हाँ, वो और वो आम का रस भी.
बरं बरं, आंब्याचा रस पण सांगते. जेव्हा पण बाजार में जाने का ना, समजा चांगले असे केशरी मोठे लांब आंबे बघून आणणे का.
हाँ. केसरिया रंग के?
हा, नाही, केसरिया रंग नाही ग, म्हणजे त्या आंब्याचं नाव असते केसर.
हाँ.
हा, ते आंबा आणायचा. ते आंबा आणल्याच्या नंतर उसमें चांगला म्हणजे घरी आणून चांगला आंबा धुणे का.
अच्छा.
हा, आंबा चांगला धुणे का आणि त्याला चांगला असा पिकवणे का, असं धरायचं ना, असं सगळे कुणायचा.
कैसा पिकवने का? क्या बता रही हूँ?
अगा, असा दाबणे का त्याला, असा मऊ करणे का.
तो वो फूट नहीं जाएगा?
कैसा फुटेंगा? दाबून धरणे का तर कसा फुटेंगा?
हाँ.
अच्छे से असे मळून मळून उसको मऊ करणे का.
अच्छा.
हा.
जैसे आटा गूंदते हैं.
आट्याला असं असं गुंदायचं असतंय, आंब्याला असं असं हम्म, रस करायसाठी त्याला असं आंबे पिकून ठेवायचे असतात.
अच्छा.
आणि चांगलं पिकवणे के बाद उसको असं दाबून सगळी कुई बाहेर काढणे का त्याची.
हाँ. कोई?
हा, कुई उसका जो अंदर में बी रहता है ना मोटा वाला, वो बाहेर काढणे का.
अच्छा.
हा, आणि बाहेर काढणे के बाद मग सगळा रस असा पिळून बाजूला काढणे का.
हाँ.
आता पहिला तो मिक्सर नाही राहत आता.
हाँ.
तो बाया सगळ्या हात से असं चिवडून चिवडून करत्या त्या.
चिवडून चिवडून?
हा, मतलब ऐसा हात से ऐसा चिवडणे का आणि तब बनाती ती.
हाँ.
आता अभी तर मिक्सर आलाय ना.
हाँ.
आता मिक्सर आलाय म्हणले के नंतर अं, मिक्सर के भांडे में डालने का.
हाँ, मेरे शादी में तो दो मिक्सर मिले मुझे.
हा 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 थांब. तर ते आंब्याचा रस मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणे का.
हाँ.
त्याच्यानंतर त्याची उसके अंदर इतकुस इतकुसच मीठ टाकणे का, थोडसच.
हाँ. नमक?
हा, मीठ, नमक डालने का इतकुस.
हाँ.
आणि
इतना ही डालना है तो फिर डालना ही क्यों है?
अगं, जरा चवी ती त्याला म्हणून टाकायचं असतंय ते.
अच्छा.
हा, आणि असला तुम तुम्हारे पास गुड.
गुड़ तो हमारे पास बहुत है भाभी.
हा, ब- बस बस बस, माझा ऐक, माझा ऐक.
हाँ.
तर उगा एवढूसा गुळाचा खडा टाकायचा उसमे का.
खड़ा भी डालने का?
न- खडा कशाला डालणे का? काय खडे माती टाकून रस बनवती काय तू?
तो फिर खड़ा क्या है फिर?
खडा काय आहे? मी काय बोलत होते?
गुड़ का खड़ा.
हा हा, गुळाचा खडा मतलब गुळ थोडासा डालने का उसमें.
अच्छा, टुकड़ा बोलो ना भाभी.
हा हा, तुकडा डालने का.
हाँ, आपका भी पता नहीं है.
हा, मग तुला कोण सांगणार आहे आमरस कसा बनवायचा ते?
मतलब खड़ा आपको मालूम नहीं है ऐसे?
हा.
बताओ बताओ.
आता तर उसमें क्या क्या डाला तरी?
खड़ा डाला था भाभी.
किसमें?
आमरस में.
हाँ, आमरस में गुड़ा का खड़ा डाला था.
हाँ.
मग गुड़ा का खड़ा डालने का आणि चार आंब्या का रस करने का.
चार ही.
तू कितना भी करना, पण मी सांगते ते ऐक ना.
हाँ.
चार आंब्या का रस करने का.
हाँ.
तर अं, त्याचे में अर्धा लीटर दूध डालने का.
अच्छा, अर्धा लीटर.
हाँ, दूध अच्छे से गरम करने का.
हाँ.
गरम करून घेने के बाद उसको चांगला थंड करने का.
तो फ्रिज में रखू चलेगा?
फ्रिज में नहीं रखने का, असा पंख्या के खाली रखने का.
अच्छा अच्छा.
समजती नहीं कुछ नहीं, भेजे का सगळा दही करती मेरे.
दही भी डालने का?
दही नहीं डालने का.
तो आप बोला ना दही करते.
त्याचं काय आम्रखंड बनवणे का का आता? समझा कर जरा.
हाँ.
दही नाही डालने का, दिमाग का दही करती बोली मैं.
अच्छा.
तर मग त्याच्यामध्ये अर्धा लिटर गरम करायचं दूध आणि थंड करून ठेवायचं आधी.
हाँ.
आणि उसमें मग ती दही वत, दूध वतने का, दूध.
हाँ.
अर्धा लिटर दूध वतने का. कशात?
आमरस में.
अभी कुठं आमरस बनलाय? मिक्सर के भांडे में डालने का.
अच्छा.
आ, मिक्सर के भांडे में डालने का आणि मग त्याच्यामध्ये थोडी इलायची सोलून टाकणे का.
इलायची.
हा, छोटी इलायची रहता है.
हाँ.
चार पाच इलायच्या डालने का उसमें.
हाँ.
हा, आता सांग बरं, उसमें काय काय डाला मैंने?
खड़ा, दही और इलायची.
काय काय? दही नाही ग बाई, दूध डालने का.
हाँ.
अर्धा लिटर दूध, चार आंबे का.
ठीक है, आप बोलते हो तो दही भी डाल दी, मतलब दूध भी डाल दी.
हा हा दूध, हा, दही नाव नाही घेणे का दही का, ह्याच्यामध्ये दही टाकीत नसताय.
हाँ.
हा, इलायची टाकणे का, गुळ टाकणे का, थोडीशी साखर टाकणे का, म्हणजे जसं तुमको गोड मागताय तसं थोडी साखर टाकणे का.
हाँ. हाँ. और इतू सा मीठ भूल गई आप.
हा, हितकुसा मीठ टाकणे का.
हाँ.
हम्म मग ते सगळं मिक्सर मधून गुर्र.
हमारा मिक्सर बिगड़ा है भाभी, ऐसा गुरगुर नहीं करता है वो, घुर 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 ऐसा करता है.
मग तू तेवढ्या वेळ गुर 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 कर तेवढ्या वेळ.
हाँ.
हा, पण आता मला काय तू त्रास देऊ नको. आता आमरस बनत आलाय, परत त्या आमरसाचा पाणी घालून नाश करू नको.
हाँ. हाँ.
हा, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी नाही टाकणे का, नाही तर म्हणजे त्यात पाणी बी टाकायचं का?
नहीं, दूध डाला ना भाभी, पानी क्यों डाल रहे?
हा, मग चांगलं बारीक करून घेणे का मिक्सरमधून.
हाँ.
हा, तर मग जेवढा तुमको पातळ मागताय, घट मागताय, मग तसं तेवढा अंदाज ठेवणे का.
हम्म,
हा, आणि मग ते आमरस को क्या करने का, एक पातेल्या में वतने का.
हाँ.
पातेल्या में वतून झाल्याच्या नंतर ते फ्रीजमध्ये ठेवून देणे का.
आपके
मैं मेरे फ्रीज में क्यों रखेगी?
तो मेरा फ्रिज बंद है ना.
आ, मग तुझं फ्रीज बंद आहे तर मग बरं ठीक आहे, जाऊ दे, माझ्या फ्रीजमध्ये ठेव.
हाँ.
फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर बदाम, काजू
हाँ. तो आप ही डाल देना भाभी, आपके फ्रिज में रखी है तो.
आणून दी मला, मी टाकते उसमें. हा हा, तर मग काजू बदाम घेणे का, पिस्ता पण असेल ना तर पिस्ता बी लाने का, आणि असा बारीक बारीक लांब लांब कापणे का.
हाँ, चलेगा. हाँ. अच्छा.
काजू बदाम कापणे का आणि त्या आमरसच्या वरून असा सजवणे का.
हाँ.
हा, आणि फ्रीज में ठेवून देणे का.
आपकी.
हा, बरं, मेरे ठेवून देणे का. मग जेव्हा नॉर्मल के ज्यादा थंड होत आहे, हा, तर ते थंड झालं का मग ते समजा तुम्ही ऐसा पिऊ पण शकताय आणि नाही तर मग दिरडके सोबत खाऊ पण शकताय.
हाँ. हाँ. हाँ, वो बिरडा नहीं बताया.
हा, तर मग तो दिरडा तर अभि सांगणे का आहे ना.
हाँ.
तू कुठं दम धरतीये? एक एक तर होऊन देणे का.
हाँ.
हा, तर मग आता बनवणे का दिरड. हा.
अच्छा, आमरस हो गया.
हा, तू लिहून रखतीये ना?
नहीं भाभी, मुझे याद रहता है.
हा, मग जाऊ दे, तुझं डोकं चांगलं आहे म्हणायचं, माझ्यासारखं नाही.
हाँ.
हा, मला तर सगळं लिहून.